Dombivli एमआयडीसीत केमिकल कंपनीमध्ये मोठा स्फोट झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. स्फोटानंतर कंपनीत भीषण आग लागली. स्फोटात पाच ते सहा कामगार जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. आगीनंतर सर्वत्र धुराचे लोट दूरवरूनही पाहायला मिळत होते. तर स्फोटानंतर काही किलोमीटर अंतरावर कंपनं जाणवली. परिसरातील इमारतीच्या काचाही फुटल्याची माहिती आहे. या घटनेमुळे डोंबिवली भागात खळबळ उडाली असून भीतीचं वातावरण पसरलं आहे. डोंबिवली अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळी दाखल झाले आहेत. संबंधित कंपनीच्या ऑक्सिजन प्लांटमध्ये काही अंतरावर लहान मोठे स्फोट काही काळानंतरही सुरूच राहिल्यामुळे या घटनेची तीव्रता वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे.
कुठे गैस के बाद में फूटेंगे ना.
तुमने इधर से जाना पड़ेगा, चला.
हाँ हाँ हाँ.
दुर्वांकूर, दुर्वांकूर, दुर्वांकूर.